तुला काय असतं रे? काय करायचं बाथरूम मध्ये? कशाला जायचं तुला? काय असतं सकाळी सकाळी बाथरूम मध्ये? पाणी चालू करायला गेलं बाहेर दुसरे पाणी काढे हाय तिथे गरम पाणी. तू काय करणार तिथे जाऊन सांग मला पहिले. हा, आंघोळ करतोस नाही? दरवाजा का लावतोस तू? अरे फटके देऊ का? बाहेर निघ, चल बाहेर बोलतो, चल बाहेर चल. शमलता काय चल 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 लवकर लवकर चल, चला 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 चल पटकन बाहेर ये, चल बाहेर ये, चल. अरे तू बाथरूम मध्ये पाणी, गरम पाणी काढते, गिझर चालू आहे, चल बाहेर ये, चल चल बाहेर ये. अरे बोटच्या घरात, बोटच्या घरात सोड सोड लोक, सोड. अरे चल बाहेर ये. ए मी तुला डोनट देते, चल. डोनट खातोस का? हे बघा, सगळं रात्री मी दोन जाळ्या भांडी घासून ठेवले. आता मी ते लावून देते भांडी. आणि सगळ्या घरात पसारा पडलाय, ते बघा हे कशी लोळत आहे. याचं काय असतं काय माहिती. काय रे? काय होतं तुला? हा ओ आगोबा काय करतोस तू? चला मी पहिले भांडी लावून घेते, नंतर तुमच्याशी बोलते. काय बाळा, काय काय करायचं हो बेटा? हा काय तुला बनाना देऊ का रे? एक काम करतो, बनाना घे बरं. मी विसरले तुला काहीतरी खायला दिलंय ना. हा काय देऊ तुला सांग? हं? काय देऊ? बनाना देऊ तुला? हं? खाशील नाही बनाना? समोर घे घे घे, जा आता शांत बस थोडा वेळ. भूक लागली होती वाटतं, लक्षच नाही त्याला काही खायला द्यायचं, विसरून गेले त्याच्या जाड्या वाड्याच्या नादात. चला भांडी लावून घेते आणि इकडे माझं गरम पाणी निघेल का बघून घेते आधी. बरं मी आंघोळ करून घेते, नंतर तुमच्याशी बोलते. मला पाणी दाखवायला बाथरूम उघडला, पोरा जाऊन उभा राहिला. याला पाण्याची काय एवढं आवडतं काय माहिती. चल बाहेर.
हाय, गुड मॉर्निंग. माझं नाव पार्वती आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. बघा, मी आंघोळ करून बाहेर आले आणि हा घुसला म्हणजे घुसला नाही, आंघोळ केलीच. आणि आता हा टप्पाच्या बाहेर निघायचं नाव घेत नाही, याला जबरदस्ती काढावं लागेल. त्याला काढून घेते पहिले मी. श्रद्धा, टावेल आण गं.
चालू तू बोलली ना फिरवायचं फिरवायचं म्हटली ना तेव्हा चालू केली.
Sit down, sit down. हा घे. इकडे बघ, माझ्या बाळाला एक टिक्का.
समू नको ना म्हण नको ना.
इथं इथं देऊ, इथे परत कुठं कॉल करायचं म्हणून मी बाहेर आले आणि मोत्या डायरेक्ट धावत धावत माझ्याकडे आला. त्यांनी मला बघितलं आणि मी विसरून गेले आज त्याला दूध द्यायचं. हा शेजारच्यांचा मोत्या आहे आणि ते गावाला गेले ना, त्याच्यामुळे मी त्याच्यावर लक्ष ठेवते दोन दिवसापासून.
ये ना श्रद्धा, थांबा. तुझा कटोरा पुढे तुझा. तुला किती पोळ्या टाकल्या इथं? कोणी कोणी टाकल्या? थांब, दूध पोळी खातो का श्रद्धा? व्यवस्थित पकडा, मस्त व्यवस्थित.
काय मोत्यावर आलं की मस्त क्वालिटीचं हे आलं.
हा ना? मम्मा किती पाणी कसं मध्ये तू आता एवढी दूध आणि पोळी खाऊन घ्या, तू थोड्या वेळाने परत पोळी आणून देऊ. पाणी आहे ना तुला? घे. हम्म.
आपली थापली गुलाची थापली धम्मक लाडू ते तेलंगीचे धर्ग बेडी एक स्थान जाऊ माऊ पिताई पाणी पिऊन गुल.
आणि मी घरी आले आणि ते रात्रभर तिकडं नंबर लावते, जे मी तुम्हाला पुढं सांगणार आहे त्यांनी कुठं नंबर लावला होता. तर रात्रभर तिथे जागरण करत होते, एका ठिकाणी उभा होते, त्याच्यामुळे ते पटकन घरी सकाळी आले. एक माणूस तिथं उभा केला आणि ते घरी आले. आणि मग मला त्यांना नाश्ता द्यायचा होता. मग आता मी पटापटा पहिले आलू उकडून ठेवले, बटाटा, आणि त्यानंतर ना मी ब चांगली चटणी बनवून घेतली बटाट्याची एकदम मस्त, आणि एक हिरवी चटणी बी बनवून घेतली, ती शेअर नाही केली मी तुमच्यासोबत. त्यानंतर रात्री त्यांनी ब्रेड आणली होती, मग म्हटलं चला त्यांना ब्रेड सँडविच सँडविच करून देते, कारण की आता जास्त वेळ नव्हता, कारण की मला बी जायचं होतं, कारण की फॉर्म तो माझ्या नावावर होता. हे फक्त नंबर लाव नंबर लावला आणि मग मला घ्यायला आले घरी. म्हटलं चला यांना बी नाश्ता देऊन देते आणि मग आम्ही जात मग आम्ही जाऊ तिथं भांडे घेण्यासाठी. आणि हे ना इथं मी छान असं ब्रेडला पहिले हिरवी चटणी लावून घेतली, त्यानंतर बटाट्याची चटणी ठेवली त्याच्यावर, आणि हे माझ्याकडं चीज क्यूब आहे ते खिसून घेतलं छान. त्याच्यानंतर डबल एक एक ब्रेड घेतले, ब्रेडला त्या केचप लावून घेतलं आणि छान असं तव्याला थोडंसं बटर लावून घेतलं मी आणि मस्त सगळीकडे स्प्रेड केलं बटर ते. आणि त्यानंतर त्याच्यावर दोन सँडविच ठेवून दिले त्यांच्यापुरते आणि छान असे खरपूस मस्त भाजून घेतले त्याला. खालीवर बटर लावलं, इतके छान टेस्टिंग झाले होते, एकदम बेस्ट लागत होते. आणि श्रद्धानं डब्याला तेच मागत होती, पण कमी झाले होते, मग तिला डब्याला पोळी भाजी दिली आणि हे नाश्त्याला दिले. त्यानंतर हे बघा इथं माझे ब्रेड रेडी झाले, त्याला मी मस्त कट करून घेते इथे आता. मस्त माझ्याकडे धारदार चाकू होता म्हणून त्याने इझिली कट झालं. त्यानंतर ही हिरवी चटणी, टमॅटो केचप आणि हे सँडविच. आता हा नाश्ता त्यांना पहिले देऊन देते, मग श्रद्धापुरता माझ्यापुरता नंतर करेल मी. आणि बघू शकता तुम्ही किती छान दिसताय ते, दिसायलाच किती छान दिसतंय, एकदम टेस्टी होते. त्यानंतर मी त्यांना नाश्ता दिला आणि त्यांना झोप येत होती, पण आम्हाला तिकडं जायचं होतं. मला झोपू बिपू नका, रात्रभरची मेहनत उगं वायाला जायची. मग तिथं गेलो, भांडे वगैरे घेतले, तिथं मला परत एक तास लागला, तिथं रांगेमध्ये भांडे घेतले आणि घरी आलो. आणि माझा ना सगळा पसारा जशाला तसाच पडला होता. पहिलं मग मी काय केलं, या समर्थाला पहिले झोपी घातलं आणि नंतर तुम्ही बघू शकता माझा किचनमधला राडा.
हाय सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ.
हे बघा, अर्धे भांडे घासले, अर्धे तसेच सोडून गेले होते आणि कपडे भिजू घालून ठेवले होते.
माझं नाव पार्वती आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर आज ना एक वर्षानंतर मी एक वर्ष पहिले ना एक फॉर्म भरला होता कामगार योजनेचा.
आता मला कपडे धुवायचे आणि ते भा किचन वाटा वगैरे इकडची क्लीन करायची. त्यानंतर मी तुमच्याशी बोलते.
त्याच्यामध्ये कार्ड आणि नंतर ना म्हणजे भांडे भेटले आज. म्हणजे एक वर्ष झालं मला फॉर्म भरून आणि मी आज सकाळी जाऊन भांडे घेऊन आले. आणि माझ्या मिस्टरांनी आधी तिथं नंबर लावला होता, कारण की तिथं खूप गर्दी होती, जवळपास हजार दोन हजार माणसं होते. आणि यांनी रात्री जाऊन नंबर लावला, तिथं रात्रभर थांबले. मी सकाळी गेले आणि माझं कारण की माझ्या नावावर फॉर्म होता ना, मग मला जावं लागलं. मी गेले आणि तिथं उभं राहिले आणि मी ते भांडे घेऊन आले. आता मी तुमच्यासोबत ते भांडे शेअर करणार आहे. तर चला बघू कसे भांडे आहेत. याच्यामध्ये मला एवढे भांडे भेटले. चला मी तुम्हाला दाखवते. सर्वात प्रथम बघू शकता एक कुकर आहे आणि तुम्हाला मी ना खोलून दाखवते.
इतकं जड आहे कुकर. हे बघा, त्याच्यामध्ये कुकरचे डबे आहे दोन वरण भातासाठी. त्यानंतर हा मग्गा आहे, एकदम छान आहे हा मग्गा. तुम्हाला मी एक एक भांडे दाखवते. त्यानंतर हा तीन पातेल्याचा सेट आहे, त्याला ना सगळ्यांना अशी झाकणं दिले वरती. त्यानंतर ही एक टाकी, याच्यात सगळे भांडे टाकून आले होते. आणि त्यानंतर हे पाणी घ्यायचं वगराळं, हा एक चमचा आहे. आणि त्याच्यात काय चार ग्लास, ह्या ना आठ वाट्या वाट्या दिले आहे, कारण की प्लेट नाही, प्लेटच्या ऐवजी ना त्यांनी वाट्या दिल्या आहे. त्यानंतर ही एक भातवाडी आणि ही कढई, हे त्याच्यावरचं झाकण आणि हे तीन डब्याचा सेट, एक दोन तीन. आणि हा ना मसाल्याचा डब्बा दिला एक, त्याच्यात चमचा, एक अशी पिशे, हे मसाल्याचा डब्बा आणि हे चार ताट आहे आणि एक पीठ मळायचं ताट. हे अशा प्रकारे मला सगळे भांडे भेटलेले आहे. तर इतके सुंदर भांडे, छान भांडे. माझ्याकडे भांड्याची एरवी कमी आहे. तुमच्या घरातून कोणी जर कामगार म्हणजे बांधकाम, सेंटरिंग काम हे काम करत असेल ना, तर तुम्ही आता सध्या फॉर्म चालू आहे, तुम्ही बी ते फॉर्म भरू शकता ना, ह्या भांड्यांचा लाभ घेऊ शकता. आमच्या घरात ते माझे मिस्टर तेच काम करतात, म्हणून आम्हाला तो फॉर्म भरायची संधी मिळाली. आम्ही तो फॉर्म भरला आणि मला हे भांडे मिळाले. तुम्हाला जर हे भांड्याची आवड असेल ना, तुम्ही बी हा फॉर्म भरा, कारण की सगळीकडे चालू आहे आता फॉर्म भरणं. आणि हे केले ना दोन तीन म्हणजे दोन तीन बरेच मला वाटतं चार पाच वर्ष झाले भांडे भेटताय सगळ्यांना. तर तुम्ही बी या संधीचा लाभ घ्या.
बेल आयकॉनला क्लिक करा.
चला, तुमचे भांडे बघून झाले असेल आता, तर मी तू आता माझा व्हिडिओ इथंच एंड करते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्हाला कामगार योजनेचं कार्ड बघायचं असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. मी दुसऱ्या व्हिडिओ दुसरा माझा परत व्हिडिओ येईन तेव्हा मी तुम्हाला ते कार्ड दाखवेल आणि तो फॉर्म बी दाखवेल, एक रुपयाचा फॉर्म. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.